Hello everyone, welcome. Me doctor Maithili Savant, तुमची फेमिनिन एनर्जी कोच, या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला टॉपिक आहे तो म्हणजे लोकांच्या बोलण्याने आपला आत्मविश्वास कमी होऊ नये यासाठी काय करायचं. ओके, चला तर मग सुरुवात करूया. सो याकरता मी तुम्हाला 5 स्टेपची स्ट्रॅटेजी सांगणार आहे, जिचा वापर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये करू शकता. सो नंबर 1 गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांना मी बोलताना असं ऐकते की लोकांच्या बोलण्याने मला काही फरकच पडत नाही, मला काही फरकच पडत नाही असं ते म्हणत असतात, पण ऍक्च्युली त्यांना आतमध्ये फरक पडत असतो आणि ते स्वतः स्वतःच्या फिलिंगला डिनाय करत असतात, नाकारत असतात. सो ही खूप डेंजरस सिच्युएशन आहे. जर आपण स्वतः स्वतःच्या फिलिंगला नाकारत असू ना, तर it is almost like की तुमचं एक छोटं बाळ आहे, ते रडतंय, त्याला राग आलाय आणि तुम्ही म्हणता की नाही नाही रडायचं नाही, गप्पा बस, चांगलं वागायचंय वगैरे वगैरे. ओके, सो त्यामुळे तुमची त्या बाळाशी असलेली रिलेशनशिप बिघडू शकते नाही का? तर ते आपल्याला स्वतःबरोबर करायचं नाही, स्वतःची स्वतःबरोबर असलेली रिलेशनशिप बिघडू द्यायची नाहीये. त्यामुळे पहिली गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे लोकांच्या बोलण्याने जर आपल्याला त्रास होतो आहे, आपल्याला ट्रिगर होत आहे, स्वतःशी सपशेल मान्य करायचं की ओके, मला राग आलाय, मला त्रास होतोय, मला इरिटेट झालाय. Okay, just admit it. ते तुमचं स्वतःचं सत्य आहे ना, ते तुम्हाला स्वीकारायचं आहे एकट्यामध्ये. तुम्हाला काही लोकांना सांगायची गरज नाहीये, पण तुम्हाला जे वाटतं त्याची ओनरशिप तुम्हाला घ्यायची आहे, ते तुम्हाला मान्य करायचं आहे की हो बाबा मला असं वाटतंय, त्या भावनेची जबाबदारी घ्यायची. Okay, that is number 1. त्याच्यानंतर स्टेप 2 स्ट्रॅटेजी म्हणजे आपल्याला त्या भावनेमागचा विचार शोधून काढायचा आहे. ओके, या या व्यक्तीच्या बोलण्याने माझा आत्मविश्वास हलला का, त्याच्या मागे कोणता विचार होता, हे आपल्याला शोधून काढायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या ट्रिगरची आपल्याला जबाबदारी घ्यायची. म्हणजे XYZ व्यक्ती जी आहे जिच्या बोलण्याने आपला आत्मविश्वास हललेला आहे, ती असं इतर अनेक लोकांबरोबर करत असेल आणि त्यांना कदाचित फरक पडत असेल, नाही पडत असेल, आपल्याला माहिती नाही, पण आपल्याला जर फरक पडला तर तो आपल्याला फरक का पडला नेमका, त्याच्या मागे माझ्या मनात काय विचार आला, त्याची तपासणी आपल्याला करायची आहे आणि मग तो विचार बदलायचा आहे. ओके, याकरता मी तुम्हाला एक उदाहरण देते हे एक्सप्लेन करण्यासाठी की काही दिवसांपूर्वीचीच गोष्ट आहे की मी सोशल मीडियावरती एक पोस्ट लिहिलं होतं आणि त्या पोस्टच्या खाली अनेक सुंदर कमेंट्स होत्या लोकांच्या. ओके, छान छान कमेंट्स होत्या की मैथिली या पोस्टने आम्हाला खूप फायदा झाला वगैरे वगैरे. आणि एक कमेंट होती ना, ती थोडीशी क्रिटिकल होती, नास्टी I would say अशी होती. आणि ती कमेंट वाचल्यानंतर मी ट्रिगर झाले. मी मान्य करते मी ट्रिगर झाले. ओके, सो ती ट्रिगर झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, तेव्हा मी पहिली स्टेप केली की ओके, मी ट्रिगर झालेले आहे, मला राग आला या व्यक्तीचा आणि हे मी मान्य केलं स्वतःशी सपशेलपणे. मला फरकच पडत नाही असं नाही मी म्हटलं, मी तेव्हा ट्रिगर झाले होते, मी मान्य केलं. आणि मग मी मनामध्ये विचारलं, याच्या मागे माझा काय विचार आहे? तर तो विचार मी तपासला. तर तो विचार मला जाणवला की माझ्या पोस्टवरती अशी कमेंट या व्यक्तीने करताच कमा नये, असा तो विचार होता. च होता पुढे, हे करताच कमा नये असा मी एक रूल जो घातला होता ना डोक्यामध्ये, तो मला कळला आणि त्याच्यामुळे मी ट्रिगर झालेले आहे हे मला कळलं. ठीक. आता जेव्हा मला हे कळलं तेव्हा मी म्हणजे माझंच जे अंतर्मन आहे ना, जे जास्त वाईज साईड आहे माझी, ती वाईज साईड माझ्याशी बोलायला लागली. स्वतःच स्वतःचा आपण संवाद करतो ना, आत्मसंवाद, तसा तो आत्मसंवाद मी करायला लागले. It is almost like close board meeting असते ना, कोर टीमची एक मीटिंग असते, तशी आपणच आपल्या अंतर्मनाशी जेव्हा सल्ला मसलत करतो तेव्हा आपल्याला या गोष्टी करता येतात. ओके, सो ती गोष्ट तुम्हाला तुमच्या आयुष्यात पण करायची आहे. सो माझ्या हायर सेल्फनी, माझ्या वाईज सेल्फनी मला सांगितलं की मैथिली, पण तू सोशल मीडियावरती जर पोस्ट टाकते आहेस तर ती हजारो लाखो करोडो लोकांपर्यंत पोचते आहे आणि त्यावेळेला एखाद्या व्यक्तीला तुझं मत पटत नाही आणि त्याने तसं म्हणून दाखवलं तर ते शक्यच आहे, असं करूच शकतो तो व्यक्ती. हे करायचंच नाही हे कोण म्हणतं आहे? <laughs> तर मला आतून आवाज आला की हे मीच म्हणते, हा रूल मीच घातलेला आहे आणि ऍक्च्युली तो इरॅशनल रूल आहे हे माझ्या लक्षात आलं. मग मी म्हटलं की नाही नाही, या विचारामुळे, या च वाल्या विचारामुळे, याने असं करायचंच नाही या विचारामुळे मला त्रास होतोय ना, ठीक आहे, मी हा विचारच बदलते. It's okay, तो व्यक्ती त्याचं म्हणणं मांडू शकतो, that's perfectly fine, हे मी स्वतःला सांगितलं आणि माझी भावना बदलली. मी एकदम रिलॅक्स झाले. म्हणजे मी ते गोष्ट एकदम जी पर्सनली घेतली होती ना, तेपासून मी स्वतःला सोडवून घेतलं आणि म्हटलं की नाही, हे माझं नाही, हे त्याचं म्हणणं आहे, माझं म्हणणं मी ऑलरेडी मांडलंय, सो जस्ट रिलॅक्स, चिलॅक्स कर ना. सो लगेचच मला छान वाटायला लागलं. सो ही गोष्ट आपल्याला करायची आहे. Okay, that is very important thing to do, की आपल्याला तो विचार शोधून काढून तो विचार, त्या विचारालाच प्रश्न विचारायचे परत आणि मग तो विचार बदलायचा आहे. ही ती स्टेप 2 होती. त्याच्यानंतर स्टेप 3 म्हणजे ना, आपल्याला हाही विचार करायचा आहे की लोकांच्या बोलण्यामुळे मी आतून समजा हलते आहे, माझा आत्मविश्वास हलतो आहे, तर तो जो ट्रिगर आलेला आहे माझ्याकडे तो मी प्रत्येक वेळेला झाडून फायदा नाहीये ना, की लोकांनाच असं वाटतंय माझ्याशी त्याचा काही संबंध नाही, असं नाही करू शकत मी प्रत्येक वेळेला. काही काही वेळेला तो ट्रिगर चांगल्यासाठी पण असतो, आपल्या ग्रोथसाठी पण असतो. याकरता मी तुम्हाला माझं अजून एक उदाहरण देते.
कोविडच्या काळामध्ये ना मी एक वेगळ्या पद्धतीचा डाएट करत होते. मी विगन बनले होते काही काळासाठी आणि त्याच्यामुळे माझं वजन झपाट्याने कमी व्हायला लागलेलं होतं. भयंकरच कमी झालेलं, म्हणजे हाडाची काडं झाली होती एकदम. सो लोक मला प्रत्येक वेळेला विचारायचे, अगं किती बारीक झालीस, किती बारीक झालीस असं वगैरे. आणि मला जाम राग यायचा, मी ट्रिगर होते, ते माझा आत्मविश्वास हलत होता की बापरे मी इतकी बारीक का होते हे मलाही कळत नव्हतं आणि लोक म्हणतात मी अजून ट्रिगर होते, माझा आत्मविश्वास हलत होता. सो त्यावेळेला मी असं झाडून नाही टाकलं की लोकांना वाटतंय ठीक आहे माझं काही घेणं देणं नाही, असं नाही मी केलं. मी तो विचार घेतला, त्याच्यावरती परत माझ्या हायर सेल्फ बरोबर सल्लामसलत केली एकट्यात बसून. आणि मग मला जाणवलं की हो, लोक जे बोलतायत, जो फीडबॅक मला देतायत तो खराच आहे, खरंच माझं वजन कमी होतंय, काहीतरी गडबड आहे. त्याच्यानंतर मी स्वतःवरती काम करायला सुरुवात केली. माझं जे विगन डाएटमुळे प्रोटीन इंटेक एकदम बंद झाला होता तो मी पुन्हा सुरू केला. पुन्हा फिश आणि चिकन वगैरे खायला लागले आणि मग मी परत एक हेल्दी व्यक्ती बनले. ओके, सो म्हणजे there are good triggers. लोकांनी जर आपल्याला काहीतरी सांगितलेलं आहे तर ते आपल्याला प्रत्येक वेळेला फेटाळून लावण्याची गरज नाही. ते घ्या आतमध्ये, विचार करा त्याच्यावरती, ते आपल्या कामाचं आहे का, आपल्याला ग्रोथ होण्यासाठी ते मदतीचं आहे का. मग आपण ते आतमध्ये घेतलं तर आपला आत्मविश्वास अधिक वाढवू शकतो ऍक्च्युली. ओके, सो त्यावेळेला आपल्याला तो विचार करायचा आहे आणि त्या गुड ट्रिगरवरती स्वतःहून काम करायचं आहे. ओके, सो ही गोष्ट आपल्याला थर्ड स्ट्रॅटेजी होती. त्याच्यानंतर फोर्थ स्ट्रॅटेजी म्हणजे लोकांच्या बोलण्याने आपला आत्मविश्वास हलू नये यासाठी आपल्याला आपलं नॉलेज वाढवायचं आहे, स्वतःविषयी असलेलं नॉलेज. आणि इथे आत्मप्रगतीचा मार्ग आपल्याला घ्यायचा आहे. स्वतःचा अभ्यास करायचा आहे. मला काय योग्य वाटतं, मला काय अयोग्य वाटतं, माझी स्वतःची ओळख कशी आहे, माझी आत्मप्रतिमा कशी आहे. आणि याकरता आपल्याला सेल्फ डेव्हलपमेंटचे कोर्सेस करता येतील. की मी सुद्धा हे सेल्फ डेव्हलपमेंटचे कोर्सेस केले आणि त्याच्यातनं माझा आत्मविश्वास वाढवायला लागले. माझा नॉलेजमुळे ना आपला आत्मविश्वास ऑटोमॅटिकली वाढतो. म्हणजे चार चौघामध्ये आपल्याला असं नाही वाटत की अरे माझ्याकडे कमी नॉलेज आहे म्हणून मग आपली जी सेल्फ इमेज असते ना लोअर होते, सेल्फ एस्टीम लो होतो, तो होत नाही. ओके, त्यामुळे नॉलेज घेणं फार जास्त गरजेचं आहे. That is strategy number 4. आणि फिफ्थ स्ट्रॅटेजी ती म्हणजे लोकांच्या बोलण्याने आपल्याला हलू नये याकरता आपल्याला अशा गोष्टी काहीतरी करायच्या आहेत की ज्याची आपल्याला थोडीशी भीती पण वाटते करायला, पण ते एक्साइटिंग पण वाटतंय, की असं थोडंसं रिस्की काहीतरी करून पाहायचं आहे. सो मी म्हणत नाही की तुम्ही स्वतःला हार्म करा किंवा काहीतरी स्वतःला धोक्यात टाका, असं मी म्हणत नाहीये. पण छोट्या छोट्या गोष्टी, फॉर एक्झाम्पल उदाहरण द्यायचं म्हणजे तुम्हाला समजा जर अशी सवय आहे की तुम्ही सगळ्यांना हो हो म्हणता आहात आणि कुणाला नाही बोलण्याची तुमची हिंमतच नाही अगदी, तर छोटी छोटी स्टेप घेऊन बघा ना. कधीतरी तुम्हाला असं वाटलं की नाही बाबा, मला या ठिकाणी नाही जायचं, माझं खूप टाइम जाईल त्याच्यामध्ये आणि मी खूप बोर होईल समजा एखाद्या ठिकाणी जायला, तर लोकांना सांगा की नाही ग, मला इथे यायला आवडलं असतं पण यावेळेला मला नाही जमणार. की सो नाही म्हणण्याची प्रॅक्टिस करून बघा. ही छोटी स्टेप घ्या. सो ही छोटी स्टेप घ्याल, तुमचा कॉन्फिडन्स खूप वाढेल आणि तुमचं तुमच्याशी असलेलं नातं खूप छान होईल की मनातनं मला जावंसं वाटत नव्हतं आणि तेच मी समोरच्या व्यक्तीला सांगितलं. माझ्या स्वतःवरती विश्वास ठेवून, माझ्या निर्णयाचा आदर करून मी समोरच्या व्यक्तीला नकार दिला, की तुम्हाला पॉवर वाटेल. ओके, सो ही गोष्ट आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, म्हणजे आपला कॉन्फिडन्स हळूहळू वाढायला लागतो. ओके, I hope या पाचही स्ट्रॅटेजी तुम्हाला खूप पॉवरफुल वाटल्या असतील आणि त्याचा वापर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्की कराल. I will see you in the next video. Till then तुम्हाला तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही प्लीज चॅटबॉक्समध्ये कमेंटमध्ये मला सांगा, त्याच्यावर मी नक्की व्हिडिओ बनवीन next time. So I am looking forward to your comments आणि तुमचे प्रश्न. Okay, thank you so much for your time and energy. I really appreciate it. I see you in the next video. Bye.